नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. होमगार्ड भरती 2024 आजच्या अपडेटमध्ये महत्त्वाच्या 5 अपडेट आपण बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यात कमी अर्ज आले ती सुद्धा माहिती समोर आली आहे. एका जिल्ह्यामध्ये खूप कमी अर्ज आले तिची सुद्धा अपडेट घेऊयात. चला करूया व्हिडिओला सुरुवात. सर्वात अगोदर मित्रांनो आपण जी काही अपडेट बघणार आहोत, चला तर बघूया पहिली अपडेट. ती अपडेट आहे मित्रांनो हिंगोली जिल्हा होमगार्ड नोंदणी कार्यक्रम वेळापत्रक. तर हिंगोली जिल्ह्याची सुद्धा या ठिकाणी याची अपडेट आहे. तर त्या ठिकाणी जर बघायला गेलो तर अर्ज केलेल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणी, शारीरिक पात्रता आणि क्षमता चाचणी याकरता 16/8 ते 22/8 ह्या कालावधीमध्ये दररोज सकाळी 6:30 वाजता संत नामदेव पोलीस कवायत मैदान, पोलीस मुख्यालय हिंगोली इथे बोलण्यात येत आहे. तर 6:30 ते 10 ह्या कालावधीमध्ये प्रवेश दिला जाणार आहे आणि त्या ठिकाणी सर्व गोष्टी त्या होणार आहेत. तर बघू शकता मित्रांनो, दिनांक 16/8ला किती हजार जण बोलवलेत, त्याच्यानंतर 18ला किती बोलवलेत 1,500, 19 तारखेला 1,500, 20 तारखेला 1,500, 21 तारखेला 1,500 आणि 22 तारखेला संपूर्ण महिला या ठिकाणी बोलवण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी एकूण जागा जर बघायला गेलो तर हिंगोली बघा पुरुष 25, महिला 6, वसमतला 17, 7, 31, 10 कळमनुरीला, अशा प्रकारे या ठिकाणी या गोष्टी आहेत. सदर होमगार्ड नोंदणी प्रक्रिया अत्यंत पारदर्शक आणि इन कॅमेरा ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे मित्रांनो. त्यामुळे खूप काळजीनं आणि व्यवस्थित अशा प्रकारचं ग्राउंड द्या. निश्चित मेहनत घेतली असेल तर निश्चित तुम्ही होमगार्ड होणार आहात. त्याच्यानंतर समोरचा जी काही अपडेट आपल्यापर्यंत आली आहे ती समोरची अपडेट आपण आता बघूया. तर ती अपडेट आलेली आहे अमरावती जिल्हा होमगार्ड नोंदणी कार्यक्रम. तर यांचंसुद्धा मित्रांनो ही तारीख जी आहे ही 20 ते 24 ह्या कालावधीमध्ये दररोज सकाळी 5 वाजता संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती इथं सकाळी 5 ते 10:30 ह्या कालावधीमध्ये प्रवेश दिला जाणार आहे. सो 20 ते 24 तारखेला तर सर्व महिला उमेदवार पहिल्या दिवशी बोलवण्यात आलेले आहे 20 तारखेला. त्याच्यानंतर पुरुषांची संख्या बघू शकता 2800, 2800, 2800 आणि 2627 अशा प्रकारे संपूर्ण आता वेळापत्रक हे बाहेर आलेलं आहे. अमरावतीच्या जागा स्क्रीनवर बघू शकता, पुरुषांसाठी एकूण 94 आणि महिलांसाठी 47 जागा त्या ठिकाणी आहे. बाकीचे जे काही सूचना आहे मित्रांनो ते आपण सांगूयात, स्पेशल व्हिडिओ त्याच्यावर देऊया. सांगलीचं बघायला गेलो तर सांगलीची सुद्धा मित्रांनो त्या ठिकाणी एक बघायला गेलो आपण अपडेट 632 जागा ह्या सांगलीसाठी आहे आणि त्या ठिकाणी होमगार्ड नोंदणीचा दिनांक हा 20 तारीख आहे, 20/8/2024 रोजी सकाळी 6 वाजेपासून सुरू होणार आहे. तर ह्या ठिकाणी सांगलीची अशा प्रकारची ही न्यूज आलेली आहे. त्याच्यानंतर समोर आपण बघणार आहोत नांदेड. तर नांदेडचं मित्रांनो 16 तारखेपासून जी काही चाचणी होणार होती त्याला तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. नवीन डेट लवकरच प्रकाशित होईल, जशी काही प्रकाशित होईल आपण त्या ठिकाणी व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करूयात. त्याच्यानंतर समोरची अपडेट आपण बघूया ती आहे रत्नागिरीची. रत्नागिरी जिल्हा होमगार्ड सदस्य नोंदणी कार्यक्रम जर बघायला गेलो आपण तर 22 आणि 23 तारखेला आहे, हे दोनच दिवस 22 आणि 23 या कालावधीमध्ये दररोज सकाळी 6:30 वाजता पोलीस मुख्यालय मैदान रत्नागिरी येथे बोलण्यात येत आहे. उमेदवारांना 6:30 ते 10:30 या कालावधीमध्ये मैदानात प्रवेश दिला जाणार आहे. तर 22 तारखेला जर बघायला गेलो आपण तर उमेदवार 1000 आणि 23 तारखेला सर्व महिला आणि 1001च्या पुढे जे काही पुरुष असतील ते सर्व बोलवण्यात आलेले. तर सर्वात कमी जे अर्ज पडलेले ते पडलेले आहेत मित्रांनो रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीमध्ये जर बघायला गेलो तर जागा एकूण पुरुषांच्या जागा 430, तब्बल 430 जागा आहेत पुरुषांच्या आणि त्या ठिकाणी महिलांच्या 76 आहे. तर 430 जागा आहेत आणि पहिल्या दिवशी पुरुष उमेदवार 1000 आहेत आणि त्याच्यानंतर जर बघायला गेलो आपण तर संख्या दिली नाही, परंतु ते सुद्धा 1000च्या आसपास धरा महिला आणि पुरुष दुसऱ्या दिवशी, म्हणजे खूप कमी अर्ज. जवळपास जर बघायला गेलो तर 430 जागा पुरुषांच्या आहे आणि त्याच्यासाठी जवळपास फक्त 1500 फॉर्म आणि 76 जागा महिलांच्या आहेत, तर त्या ठिकाणी 500 फॉर्म आपण पकडूयात. तर अशा प्रकारे खूप कमी या ठिकाणी मेरिट जाईल, अशा प्रकारचे ही रत्नागिरीचं संपूर्ण डाटा आहे. तर अशा प्रकारच्या अपडेटसाठी बघत राहा HELPING GANESH. संपूर्ण होमगार्ड भरती प्रक्रिया होईपर्यंत आपले व्हिडिओ असेच येत राहतील. धन्यवाद.